अहो काय ऐकत ह्यांचं? आठ वर्ष झालं असंच म्हणतात, दुसरी बायको करतो, दुसरी बायको करतो. चार दिवस कुठल्या तरी मित्राच्या घरी राहतील आणि परत इथंच येणार आहे. कुठं जाणार आहे तवा?
अरे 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 अरे, काय भारा मारा चाललंय, काय भांडण केलं, काय मारा भाई याला काय झालं?
हॅलो, काय झालं?
काय हा
हा काय रे, बोल ना.
याला
काय रे सागर, काय सांगतो?
काय झालंय?
नितीनला मारले, त्याच्या बायकोने कुत्र्याने मारले.
कोण
ए असं होणार नाही कधी. अरे तो लय कडक हे, तो त्या बायकोला मोडीन त्याच्या कामरात.
याला काय झालं?
तुझ्या हराम खोरा उलटा ऐकलंस होय. ए कुत्र्याकडे हाणले, माकड हाडच मोरले.
शाबास.
मी काय म्हणत तुम्हाला, हे ऐकणारा माणूस नाही.
यांना कुठं माहित आहे मी तिला हाणले का नाही आणले? बळ उग उग. ए तिला म्हणलं पोरग टाक, नाहीतर जातो मुंबईला, तुझ्या देखत दुसरं लग्न करून
ए हा जाय जाय जाय. हा
शाबास
येतो.
शाबास.
बाकड्या,
मग रे काय?
आणि मला काय म्हणते, जावा जावा म्हणते.
हा
हा चॅलेंज दिले मला, दुसरी तुम्हाला बायको कशी मिळते बघूया.
त्यांना काय माहित आम्ही कोण आहे.
ए
तुझं लग्न करायचं ना, बोल रे.
तू काळजीच करू नको, तुझं लग्न ना हे पकडे लावून देईन. फक्त आम्हाला थोडस काम आहे, जास्त काय नाही. आम्ही तिघ जण मुंबईला चाललो आहे का नाही?
हा जातो जातो. हा काय नाही,
हा तर मुंबईला चाललो, जास्त नाही पण दहा ते बारा वर्षांना मागं आलो की तुझं लग्न करून टाकतो.
जास्त नाही. अरे अरे तू बारा वर्ष थांब ना.
ए बाबा, ए अरे किती टाइम सांगताय लागा तुम्ही? तुमच्या लेकराला बायकोला हाणलंय मी राव. हा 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 नाही तू थांब थांब. काय ए अरे सांगा ह्यो का बरं त्रास घ्यायला लागलाय?
अरे आम्ही तुझी टिकल केली, तू लग्न करायचे ना.
हा हा
हा सकाळी फोन लावला होता, पाहुण्याने सांगितलं नवरदेव मुलगा संग घेऊन या, जर एकामेकाला पसंत झाले तर मंदिरात जाऊ आणि माळा घालू.
अरे अरे या आधी पेक्षा आधी उरकून टाकायचं.
एकामेकाला पसंत झाले. ए
लॉकडाऊन मध्ये कशी लग्न झाली तसं करायचं फोनवर ना.
चला चला
अरे आज लग्न उद्या पोर बाहेर.
बटन होय.
काय हा लगेच पोर काय झालं? ए जवळ ना काय झालं मुंबईला चलो.
हा चला चला.
हा यात्रा कमिटी कुठे असतील तरी स्टेजच्या पाठीमागे या. यात्रा कमिटी बर बर ओके.
रे कसं वाडा वाटतं आपल्या तुलतेचा?
चुलत्याचा वाडा काळीच आहे का?
हाय रामखोरा देखण्या वाड्याला काढी लावायला लागला. ए किरण, अरे वाडा इतका देखण्या म्हणलं पोरगी कशी असेल?
हे काय म्हणतोय बघ, हे काय म्हणतोय.
हा काय हा ए ए ए ए सांग रे, याला का बरं आणलाय सांग बरं.
अरे ते बरे, अरे आम्ही तुझा ते तिसरा बरं आहे.
बर बर बर.
खाना कोणाने खरं तर बोला थोडंफार.
ए पुरेला बोल.
बोर लावत येतो.
हा
ए बेटा लक्ष्मी, ए लक्ष्मी, हा घे पोरगी, बघून घे बघून घे.
वा वा वा, हे तोंड कुठं गेलंय?
पाडायचे खडवलं टाक.
पाडायचंय. अरे तोंड खाली असतंय वय तर.
हा म्हणजे उरफाटी दुखणं. हा हे काय हो
अरे आ पदरा खाली
खाली
म्हणजे पदराच्या खाली तोंड आहे.
वर करण तोंड घाल.
ए कशात तोंड बघ म्हण.
अरे पदरात तोंड घाल. हा
हा घे दादा दादा दा चल पोरगं काढ तुझा. मी मला जमले मला जमले
अरे भाद्रपद मधलं तीन दिवस हिंडत आहे तेव्हा त्याला जमत आहे. तू काय काय करायला लागलाय?
तुम्ही म्हणता की पोरगं पाहिजे
अरे थांब पोरते काय आहे का रे? तुला पोरगी पसंत आहे?
हाय
तुला पोर पसंत आहे काय? आहे ना? यांचं लग्न लावून टाक.
ए बाबराला सांग, बाबराला म्हणावं चार पाच मंत्र मधली कट कर, लगेच लग्न होईल.
हा लगेच लगेच.
मला दम मला दम निघणार.
अरे चार पाच नाही, डायरेक्ट शिवमंगल सावधान आहे.
आंतर पाड जरा.
ए त्याला म्हणावं दक्षिणाची काळजी करू नको, त्याला गुगल पे नंबर दे मला.
नाही नाही हा काय काय द्यायचं?
हा गुगल पे नंबर. हा हा
दरे पण आंतरपाठ आंतरपाठ दरे दरे आंतर नाही दरे.
बरा जरा आंतर पाड धरा, आंतर पाड धरा, पटकन धरा उशिराला. हा हॅलो काका, हा मंगल हॉस्पिटल चालू करा.
हा हा वय माग
आली लग्न घटी समीप नवरा घेओ
तुझ्या आहे तुझ्या आराम खोरा माझ्या जागेवर तू उभा राहिला, मला कशा उपटाय बोलावलं मी.
लग्न
हा मी बी झालं का अंतरपाठ राहिलाय. हागायला लागला का हसायला लागला? हे
हा
हा करा सुरू.
मधुपर्क पूजन करा, अंतः पटाते धरा,
काय धरा म्हणतो यो?
आंतरपाठ
हा हा
दुष्टा दुष्ट वधूवरान करिता, दोघे करावी उभी.
दोघे करा गुढी उभी म्हणतोय.
दोघे उभे करा म्हणते.
बर बर
बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
पोरग काढूया.
अरे थांब नाही ए गाबड्या ए.
माझी मशीन नाही गरम झाली आता.
अरे तू हे बस तिला सायलेन्सर मध्ये घाल ना.
काय आता काय करताय? हा त्याच्या आईला तोंड वाचाय का तोंड वाचतो?
कसं आहे लग्न झालंय आता एक काम करतो, तुमच्या दोघा तुमच्या दोघांची मारतो गाठ मारतो ना.
आता तू काय करतो? बाय हा हा
कसं आहे पहिल्या बायको सारखा हो वायताग देऊ नको. आणि कसं आहे लवकरात लवकर पोरगं होते म्हणजे तुझ्या कपाळाचा कलंक पुसल ना, कळलं का? आणि सांभाळ दिला काय बरं का? चल
हा त्याच्या अरे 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 तुझ्या ए थांब थांब, तू एक काम कर, एक काम कर किरण्या, तूच पोरग काढून मला दे. तुझ्या आईला तुझ्या अरे चालतंय म्हणते त्या आईला बिनलाजी. हा ए थांब, ए पुढे हा हा काय ए
ए कुमार, एक काम करा, नाव घ्या. नाव
नाव घे.
कशा नाव देऊ देऊन टाइम पण उगा जातो ना आम्ही यायला.
घ्यावा लागतं लग्न झाल्यावर.
तू नाव घे, नाही तर बा मग कोपला तुला पोर बी व्हायचं नाही.
बरं बरं बाबा कर तू घ्या.
तुम्ही घ्या ना.
नाही तू घे ना, तू घे ना, तू घे ना.
अहो तुम्ही घ्या ना. अहो घ्या ना गडे.
नागडे उघडे भोंगळे चल तिकडे नदीच्या पलीकडे.
हा डोळे बांधा हो दे चालू तुमचा रस्ता.
तू घे.
बर मी घेते.
हा हा
ऐका बर का, सोन्याची सुपली त्याला मोत्याने गुपली.
हा
तुम्ही माझ्या पाठीमागं म्हणा, तुम्ही माझ्या मागं म्हणा.
काय माग म्हणू?
हा, सोन्याची सुपली त्याला मोत्याने गुपली.
बर बर. हा
ए, अरे काय करतोय? अरे काय का बरं शिवाय लागला काय?
तीच म्हणले की माग म्हणा.
अरे ती तू माग म्हणायला लागले होती ना, हवा सोडले होते दक्षिण.
अहो कसं माग म्हणा म्हणते,
अरे ती म्हणल्यानंतर तू म्हण.
शब्दाला शब्द म्हणा असं
हा
शब्दाला शब्द द्या.
म्हणणार मग मागं काय म्हणा? मी गेलो ना कोणाकडे बिन कामात. हा
सोन्याची सुपली त्याला मोत्याने गुपली.
सोन्याची झोपली त्याला मोठ्याने झोपली.
बर का, तुमचं नाव काय?
हा ठीक आहे.
नितीन. सोन्याची सुपली त्याला मोत्याने गुपली.
हा
अहो नितीन, तुमचं नाव घेते. इथं बसलेली मंडळी तुमच्या तोंडात फळाफळा मुतली.
मग
आपल्याकडनं पाच हजार पाच रुपये बक्षीस.
आता हे मंडळी मुतल्यावर काय थोडं समुद्र साठल काय? ह्याच्या आईला ह्याच्या बी हो. हा मस्त नाव घे.
ए कुमार, हिच्या थोडीच नाव झालं पाहिजे.
हा घेऊ. हा बरं बरं घेतो घेतो. हा हा घेतो घेतो. तू माझ्या पुढून म्हणा. हा पुढून पुढून म्हण.
आता ती पुढून म्हणले होती जगन का?
अरे म्हणजे सात सात.
हा
हा समोर होती देवळी, त्यात होत पत्त्याचं कॅट.
समोर होती देवळी, त्या
हा समोर होती देवळी, त्यात होत पत्त्याचं कॅट.
देवळी त्या
तुझं नाव काय?
लक्ष्मी.
लक्ष्मी झाली माझी पत्नी, उपट माझ.
काय उपटायला होते?
ते पुढचं वळ कुणी हातात होती तुझ्या हराम होणार नाव आम्ही घेतात, तू काय खायला तुझं? हा
ए एक काम करा, आता आनंद संसार
हा ते ये सगळे आणून ठेव माझ्यापाशी, परत गायब हो. जा बाबा जा. होय ह्याच्या आईला ह्याच्या परत चक्कर मारत नाही फोनच्या. हा ये सर, हे बरं जावा तुम्ही आता. या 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 या.
बरं बरं बरं, येतो आम्ही. हो हा.
हा तुम्हाला उशीर होईल, जावा. तुमच्या बायका पोरं वाट बघत असतील. ए जा. हा जा. ओके.
जाऊ का?
अरे ह्याच्या आईला ह्यो बोलतोय वाटतोय हो.
ए, पुढचं बोल नको, अशी रापकन देईन ना.
हे लका बोलतोय वाटतोय हो. मग हा हा का
हा, अरे ती माझी बहीण आहे.
हा
हा, तिचं लग्न करण्यासाठी हे सगळं नाटक केलं होतं.
असं होय. हा का तर मग लग्न केलं लग्न.
काळू पडत ना ती.
या या या.
बाळा, जरा व्यवस्थित राहा, माझ्या बहिणीला जरा जीव लाव.
हा हा जा तिकडे, हो तिकडे, चल. आम्हाला कळतंय, नको जाऊ. हा घे, त्याच्या तोंडात मूत फार फार. काय काय?
माझ्या डोक्यात एक प्लॅन आलाय, तू टेन्शन घेऊ नको.
हा हा
तुला बाळ पाहिजे ना, तीन दिवस माझ्याकडे दे.
अरे ह्याच्या आईला काय बी घेतोय. ए बसल आता इथनं लांब आहे माझं घर, जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे किलोमीटर आहे.
होय, एवढे लांब?
काळजी करू नको, एसटीनं जायचं नाही, हा स्पेशल लक्झरी करून जायचं.
हा मग स्पेशल लक्झरी चालेल.
जायचं ना, तोंडावर पदर घे, दृष्ट लागल तुला.
हा हा दे. तुम्ही आहे ना सोबत?
मी आहे ना.
कशाला लागन दृष्ट?
काल लावू इथं, काल लावू.
नका, राहू दे.
बरोबर, ठीक आहे. मागणी हा.
हा
बाय बाय बाय. चार दिवस म्हणता म्हणता आठ दिवस झाले नवरा गायब आहे, अजून कसं नाही आली? काय दुसरं केलं असेल का दुसरं लग्न? काय तुमचं तरी खरं, तुम्ही बी त्यांच्या बाजूने बोलतात. आजच्या दिवस बघते वाट, नाही तर हरवले म्हणून पोलीस कंप्लेंटच करते.
आता बोंबलत बस, आता बोंबलत बस.
काय झालं राहताय?
कसा आहे एखादा पुतळा करून आणला का रे?
काय करून आणला?
सांगू का सांगू कोण आहे सांगू?
काय कोण आहे?
अरे ही माझी
बहीण आहे का?
काय पवित्र नात्याला कलंक लावतीस. अरे ही माझी
मावशी,
ही माझी
आजी,
अरे ही माझी धर्मपत्नी, माझी दुसरी बायको तुझ्या नाकावर करून आणली का रे?
वय वय
आज मुंबई तुम्हाला ही सापडली होय.
तेवढाच पीस भेटला होता. मग काय हे हिला नाही ओळखलं?
नाही ना.
कोण आहे हे?
कोण आहे माझी सासूबाई?
ओय बाबा, ए ए का नान्य चांदणं करायला लागली आज?
मग कोण आहे?
कुशाल म्हणते माझी सासूबाई. अगं ही तुझी थोरली बहीण, म्हणजे तुझी थोरली सवत.
बाई
असू दे, मी तुला सांगितलं नाही, समजून घ्यायचं. ही तुझी थोरली सवत म्हणजे थोरली बायको माझी आणि धाकटी बायको माझी.
हा हा हा
तिला तोंड सांभाळून ठेवायला सांगा.
हे
बर नाही
का काय सटरे, तुला माझंच घर दिसलं होय का शिरायला?
अगं मागं
आली तर आली, मला दूर काट बोलती, तुला काय वाटतं का? ए, गप आहे, काय आहे? लय
ए
तुम्ही तिला सांगा ते तोंड वाजवायचं नाही म्हणून माझ्या पुढं.
ए आल्या गाला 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 स्वाकरा स्वाकराच्या अगोदर माकूड हाड मोडलं वाटतं. काय काय कशाला कशाला तिच्या नादी लागले सांग बरं. काय आलं मुतखडा सटकला?
कंबर तुटलंय माझं.
थोरली थोरली जरा आवाज कमी करायचा, जरा नवीन नवीन आहे, समजून घेणार नाही ती.
बर
जरा दोन चार दिवसात घाटा पडल्या की बरोबर समजून घेते.
बर, मला ना भूक लागली.
बसाल. हा भूक लागली?
हा, Chicken Mutton.
काय खायचं तुला? chicken. ए रे, आम्ही लग्न करून आलोय.
स्वागत पण नाही केला.
पहिल्यांदा आम्हाला आरतीचं ताट घेऊन ये, आम्हाला ओवळ दोघांना.
हा हा
आणि मस्त पैकी माझ्या बायकोला भूक लागली, चिकन कर chicken, leg piece तर लेग पीस.
हा, chicken
अरे ते ओवळू तुम्ही
हा तेच ते.
हा,
हा
कशाने ओवळू? लाकडाने का चपलीने?
ताटाने
ताटाने?
हाताने. हा,
आणि काय करू खायला?
जेवण चिकन.
चिकन चिकन चिकन.
चिकन करू?
हा
मी का तुमची नोकरी नाही का? तिकडं उपाशी मारायला तर दारूदार भीक मागत हिंडा ना, म्हणजे चिकन करा.
अरे का असं रे राग राग करते, काय काळजी करू नको. तिला मी बळीने पाठवली स्वयंपाक करायला.
बन.
आता ह्या तडाख्यामध्ये कुठं जेवण करते?
हा,
आज काय आपलं
काय
चल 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 थांब.
आज तुझी स्वागत आहे ना?
हा ती झोपली का बघतो, तुला जागा व्हायची सवय.
हा बघ. हा,
लोक परत धरूया आपण. चल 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 चल, जरा डास आहे बरं का, डास ओढून नेतो काळ्या माणसाला. हा
हातरून टाका, हातरून टाका तुम्ही.
काय कोणता माझ्या
हा,
आता मला करत नाही म्हणून मी आई घातलीच पाहिजे.
खाली पडा, खाली पडा ना.
मी खाली पडा उरकू नका काय पोरं काय
हा, तुमच्या शेजारी बघते मी.
शेजारी म्हण, मला वाटलं माझ्या बोकांनी पडते. इथं ना ये बाई.
हा.
काय म्हणावं यांना. आणि ही बाई बघा ना, काना मागून आली आणि तिखट झाली. आली तर आली, माझ्या नवऱ्याला लगेच तिकडं करून घेतलं. अहो नवरा माझं नाव सुद्धा घ्यायना झालंय. माझ्या बी अंगात छत्तीस नखरे, छत्तीस नखरातला एकच नखरा दाखवते आणि माझ्या नवऱ्याला माझ्याकडेच ओढून घेते. अंगात आणायचं नाटकच करते आता. बोल मध्ये.
आल्या का लगा लगा नेमकं मोकळच आहे मला हिच्या अंगात आल्यावर. I I का झाडाचा हाल करायला लागली आई?
हे बघ बालका,
बालका
फार चुकला रे तू, फार.
मी कवा चुकलोय? अरे काय म्हणते?
अरे चुकला.
हा चुकलोय चुकलोय चुकलोय. हा हा
हे बघ बालका, जुनी गादी असताना नवी गादी का तुझी धक मारायला गेली का रे?
लगा अंगातलं वारं खचून शिवाय येतं या कुशालमध्ये थक माराय केलं का? आता आहे आता केलंय लग्न, नवीन गाडी करून आले.
हे बघ बालका, तू जर जुनी गादी सोडून नव्या गादीकडे गेला का तुझं सामान जाळून भस्म करेल बघ.
चांगला मेन पार्टावरच नजर ठेवली आज. आणि ही बघ या लोकांनी आई घालू काय तेव्हा. हे नाही नाही आई तुम्ही सांगा तसंच करतो. हा
जुन्या गादीला सोडून जाणार नाही ना?
नाही बाई नाही, एक नाही नाही जा झाडाला.
वचन दे मला अगोदर. जाणार नाही ना? जाऊ का मग मी? बोल मर्याच्या नावानं सांग मला.
अयो अरे
काय हो? तुम्ही तिकडे झोपले होते ना, तिकडे कधी उठून आले?
हा अरे
आणि आले तर आले, माझे केस बी मोकळे सोडले.
अरे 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 खरंच तिच्या अंगात आलं होतं बरं, तिच्या ध्यानात नाही राव. अगे बायको, तुझ्या अंगात तुझ्या माहेरची मैया आली होती.
काय सांगताय?
हो, आणि मला म्हणली, हे बघ भक्ता, तू आता नवीन गाडी करून आणली आहेस, तिला जीव लाव.
काय म्हणली हो आई? हा
जुनी गाडी काय आहे आहे तिकडं, तिच्यापेक्षा नवीन गाडीला जीव लाव आणि सुखाने संसार कर, अशी म्हणली देवी आई तुझी. हा
असं म्हणली का हो?
खोटं आहे का?
गोट्या,
काही सगळं हिच्या बाजूने बोलतोय का?
तुम्हाला एक सांगू का?
हा
आता मी झोपले होते का नाही, माझ्या स्वप्नात माझी आई येऊन गेली.
हा हा काय
काय म्हणली माहितीये का? तुझ्या नवऱ्याला सांगून ठेव, आता नवीन गादी करून आणली ना, तिच्याकडे जाऊन देऊ नको, आणि जर का तुला सोडून तर तिच्याकडे गेला तर त्याच्या गोट्यात कपारीला घालीन मग.
लगा ही मेन पार्टाशिवाय ध्यानच ठेवत नाही बाबा. नाही नाही तसे नाही म्हणे देवी आई, जुन्या गाडीला जीव लाव.
मग मग अगोदर कशी खोटं बोलले असं का?
नाही नाही ते पहिले चेष्टा केली तशी. हा कुठे इकडे.
चला मग झोपायला. हा
अरे पण ते आता नवीन करून आणलंय आता काय. बरं चल बाबा, चल. नाही नाही इकडे जरा थोडं नाही मर्यादा तेच म्हणले तुझ्यापाशी लोक पहा.
चला. मग आई काय म्हणली माहिती ना?
ये बाबा ये. ए ए ए काय कमाल झाली बाबा आता.
झोपा ना,
बोल. नाही उरफाटी कसं काय करायला लागलं तुम्हाला? काय हा हा झोपतो. हा काय करू?
झोपले का? नीट झोपा. झोपले का?
ही जाडी वांजुटी काही लेकरं होऊ देणार नाही अशी ना, आमची स्वागत तर होऊनच देणार नाही. पण हिला काय माहिती माझ्या पण अंगात छत्तीस नखरे असते. हाय, त्याच्यातला दुसरा नखरा मी पण दाखवते आणि माझ्या नवऱ्याला माझ्याकडेच बोलून घेते स्वागरातीला. बोला अंबाबाईच्या नावाचं सांग भलं.
अरे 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 हिच्या अंगात काही जाकीचं घुसला काही हिला काही कराटे खेळायला लागली. हॅलो, तुझ्या अंगात कोण आला आहे?
अंबाबाई.
हा आंबाबाई.
हा अंबाबाई लय काय करती, काय केलं तुला चुकला बघता, लय चुकला तू.
आणि काय करते आंबाबाई? हा काय केलं? हा कोण चुकलंय? कशाबद्दल चुकलोय?
मग तुला जर जुनी गादी होती तर नवी गादी कशाला केलेली आहे घालायला?
काय हा कसा खत द्यावे मात्र शिवाय देते या. ही झक माराय म्हणते, ही आई घालाय म्हणते. मग आता काय करायचं आहे? ह्याच्यावर काय पर्याय नाही आहे.
हाय हाय, एकच पर्याय आहे, काय जुनी गादी सोडायची आणि नव्या गादीकडे यायचं.
कसला? हा नाही आल्यावर
वांजुटा लाशी
ए बाबा, अरे पोरासाठी तरी एवढी खटपट केली. हा वांजुटा बिंजुडो काय ठेवून देऊ नको. हे बघ वचन देतो मी.
देतो ना वचन, जाऊ का मग मी?
हा देतो देतो. बघ गेले जावा, झाडाचा हाल करू नका, झाडाला सोडा. हाय हा गेलं गेलं गेलं. आईला खरं सांगा आलं बरं का.
केस कशी केली माझी आणि तुम्ही तिथं झोपले होते ना,
कुणी अरे आज कसं काय ह्या दोघींच्या अंगात आलंय बरं? मला काय कळलं. अगं ते काय झाले, मी तिकडे झोपायला गेलो होतो, पण तुझ्या माहेरची देवी आई तुझ्या अंगात आली होती.
काय झालं? हा आंबाबाई लय डेंजर आहे.
आंबाबाई आंबाबाई. आणि ती अंगात आली आणि ती काय म्हणली, हे बघ बालका, तू आता जुनी गादी केली आहेस, पहिल्यापासून जुनी गादी आहे, पण आता नवीन गादी करून आणलीस.
हा काय म्हणले? हा केली जुनी गाडी हाय. होय होय.
नवीन काय आहे आज ना उद्या आहे, पण जुन्या गादीला विसरू नको, जुन्या गादीला जीव लाव, अशी म्हणली तुझी देवी आई.
हा का? होय, तशी नसेल म्हणली. बोला बाबा,
तशी नाही म्हणली, तू म्हणली तशीच म्हणली, तू म्हणली तशीच म्हणली. हे कसं काय कळतंय बरं वाऱ्याला? हा तू म्हणली तशीच म्हणली.
जाऊ ना मग, चालतो का झोपायला आता?
हा जावा जावा. कुठं? अरे वारं गावाला की घालव की कुठं गेलं का?
गेलं ना वार माझं, मग झोपायला सागराच्या नाती
कुठं जायचं आता? ए अरे ते तिच्या अंगावर तर टाकू रे.
राहू द्या कशाला.
नाही राहू द्या त्याच्या आईला त्याच्या.
पडा. हा तुम्ही पडा.
परत उठून गेले का काय तिकडं? ही बाया काय माझ्या नवऱ्या नवऱ्याला माझ्या जवळ येऊन देत नाही गाड्या. आता असं दुसरा अंगात वारा आणते आणि असं बोलते का नाही, परत तिकडे पायच टाकायची भीती वाटली पाहिजे.
ही काय वाज होती सारखी उठली काय येडाई येडाई. मी माझी लक्ष्मी आई आणते आणि माझ्या नवऱ्याला माझ्यापाशी झोपून ठेवते. बोल लक्ष्मी आईच्या नावाचं सांग मला. बोल लक्ष्मी आईच्या नावाचं सांग मला. बोल येडाईच्या नावाचं.
आता मला कळालं, आता मला कळालं, ह्या दोघींच्या काय अंगात येत नाही. ही बहिणी जाणून बुजून नाटकं करायला लागल्या. तरी म्हणजे हिच्या पैसे झोपाय गेल्यावर हिच्या का अंगात येतं या, आणि हिच्या पैसे झोपाय गेल्यावर हिच्या का अंगात येत अंगात येतं या. ह्याचाच अर्थ ह्याला म्हणायचं सवती मच्छर. पण ह्यांना कुठं माहित आहे, मी बी माझ्या गावचा माझ्या अंगात मसोबा आणतो आणि ह्यांची चांगली कातडीच बाहेर काढतो, मग ह्यांना कळ अंगातला वारा कसा असतंय ते. बोल मसोबाच्या नावाने सांग मला. हानाच्या अगोदर दोघांची कोण बसली होई तो या बालकानो पायजमा उडू नका, हंड्रेड नाही आतमध्ये. पायजमा लय ढिला बांधला येड्या बाका हो. वरवाडा पायजमा वरवाडा, बघता हाल करू नका.
देवा देवा चुकलं देवा, शांत व्हा देवा.
लय तुम्ही भक्ताचा हाल केलाय.
वय
मला वचन द्या, आजपासून वचन द्या.
काय
काय काय
आणि दोघं सख्या बहिणी बहिणीवाणी राहता.
चालन चालन.
हातात हात द्या तुम्ही दे.
ल- लगेच वचन द्यायचं का?
द्या वचन. आम्ही दोघी सख्या बहिणी बहिणीवाणी राहणार.
आम्ही दोघी राहणार राहणार.
तुझ्या तोंडात काय क्या गेलं काय खायचं क्या?
काय
तू का बोलत नाहीस?
बोलते ना.
तू बी बोल ह्याच्या माग.
काय
आम्ही दोघी आता
आम्ही दोघी
बोलते ना, बोलते ना. आम्ही दोघी
आम्ही दोघी
सख्या बहिणी बहिणीवाणी राहणार,
सख्या बहिणीवाणी राहू.
बहिणी राहू.
अजिबात भांडणं करणार नाही.
नाही नाही नाही.
नाही नाही.
हिला जरी मुलगा झाला
हा
हा
तर तुझं मुलगा आहे म्हणून समजायचं, आणि तुला जरी मुलगा झाला
हा
हा
तर तुझं मुलगा आहे म्हणून समजायचं.
बर बर.
नक्की का?
हा
जाऊ द्या का अंगातलं वारं?
जाऊ द्या, जाऊ द्या.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
झाडाला सोडू का?
सोडा सोडा.
थोडं थोडं नका हात करू.
नक्की ना?
हा
झाडाचा हाल बघवत नाही आता.
नका नका करू.
बोल बसवाच्या नावाने सांग बाबा. कोणाकडनं गेलं रे ही अंगातलं वार?
काय
ए माझे कपडे काय करताय बाहेर माणसाचं? ए कपडे कशाला काढले रे माझे?
कोणी कपडे काढले?
तुम्ही दोघीने काढले
अहो तू
कशाला काय
कशाला म्हणजे नाही काढले?
नाही काढले. अहो तुमच्या अंगात आलं होतं,
अंगा
माझा असा अवतार कोणी केला?
अंगात आलं होतं सांगते की तुमच्या.
खरं काय माझ्या गावात आलं होतं, माझ्या गावचा
हा हा मसोबा आलता, मसोबा. हा
माळावरचा.
काय म्हणलं?
काय म्हणलं सांगू का?
हा सांग.
मसोबा म्हणला झाडाकडून लय मोठी चुकी झाली, त्यांनी नवी गादी केली, झाडाला समजून सांग आणि त्या नव्या गादीला ना लवकरात लवकर घराबाहेर काढ, आणि जर ती गेली नाही ना तिच्या संग रोज भांडण करीत जा.
हा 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 असं म्हणलं होय.
हा
मसोबा तुला काय म्हणलं बाई?
मला का मला का असं एकांती घेतलं आणि कानात काय सांगितलं माहिती का?
हा काय?
या गाडीचं या वांग्याची काय
ए काय गपले बोलू नका तुला सांगत नाही बरं का.
हंड्रेड हंड्रेड निघाल वर या.
देवा शांत हो, देवा चुकलं, देवा चुकलं.
देवा शांत व्हा देवा.
मग नक्की सांगा काय म्हणला?
सांगतो ना, सांगतो. एकदा झाडाला सोडा तुम्ही, सोडा
झाडाला सोडू का?
हा हा.
सोडा.
शब्दात फरक करायचा नाही.
नाही नाही नाही.
नाही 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 नाही.
बोल मसुबाच्या नावाने सांग मला. आता सांगा काय म्हणला?
सांगू का?
हा
देव म्हणला दोघी बहिणी बहिणीवाणी राहा.
हा हा
एका जीवाने संसार करा. मुलगा तिला झाला तर मी आईवानी सांभाळायचं, मला झालं तर तुम्ही आईवानी सांभाळायचं.
हा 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 मग
असं म्हणला ना मसोबा? नक्की ना? मग मला वचन द्या, जसा देव देव म्हणलाय तसंच तुम्ही दोघी जण वागणार,
नक्की नक्की. काय? हा
वागू वागू
हो राहणार राहणार करणार.
सुखाने संसार करणार.
नक्की ना?
हा दिलं दिलं.
वचन दिलंय बघा आता. मला एक सांगा,
काय
काय काय
तू इकडे ये. तुझ्या अंगात तुझ्या गावची येडाई आली होती का?
खरं सांगू का, तुम्ही किती वर्ष झाले मला सोडून गेले आणि अचानक नवी बायको करून आणले आणि मला सोडून गेले, ते मला बघवलं नाही म्हणून नाटक केलं.
हा हा होय, म्हणजे येडाई आली नव्हती, खोटं खोटं नाटक केलं होतं.
नव्हते.
तुझ्या अंगात लक्ष्मी आली होती का?
माझ्या माझ्या अंगात नाही कोणती देवी गिवी आली.
हा नाही ना?
नाही नाही, नाटक केलं.
म्हणजे तुम्ही खोट नाटक केलं. मला ओळखलं.
पण तुमच्या
का
हा
तुमच्या
तुमच्या अंगात आलं होतं का?
कोण म्हणतोय?
मसोबा.
कोणता फुजरीचा म्हणतोय माझ्या अंगात मसोबा?